ब्रेकिंग न्यूज आणि एक आनंदाची बातमी, डी बी टी लिंक जे तुमचं खातं आहे त्या खात्यात ज्या उर्वरित महिला राहिल्यात, ज्यांना आत्तापर्यंत पैसे नाही आले किंवा सहावा हप्ता आला, सातवा नाही आला किंवा सात हजार पाचशेच आले, पैसेच आले नाही किंवा एक रुपया आला नाही आहे किंवा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, फॉर्मसुद्धा अप्रूव्हल आहे, पैसे आले नाही, त्या सगळ्या महिलांना आता तीस जानेवारी सकाळी नऊ वाजता तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. सविस्तर संपूर्ण माहिती पाहूया. त्या ठिकाणी महिला बालविकास मंत्री काय म्हणले त्याची सुद्धा तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर इथे जर पाहिलं असेल तर उर्वरित महिलांना ज्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये या दिवशी जमा होणार तुमच्या खात्यात. तर बघूया कोणकोणत्या महिला आहेत त्या खा-, आजच आहे एकोणतीस जानेवारी आजचीच माहिती आहे. न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण आपण पाहूया. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर पहिले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र शासनाची ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना होती. कधी सुरू झाली तुम्हाला माहिती असावं म्हणून एक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळचे एकनाथ शिंदे साहेब यांनी घोषित केली आणि आतापर्यंत लाखो महिलांच्या, लाखो नाही तर करोडो महिलांच्या जीवनात या लाडक्या बहीण योजनेच्या पैशानु एक सकारात्मक बदल घडवून आणला आहे. त्यामुळे आता उर्वरित ज्या कुठल्या महिला राहिल्या आहेत त्यांना उद्या तीस जानेवारीला तुमच्या डीबीटी लिंक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार. योजनेची प्रगती आणि वर्तमान स्थिती आतापर्यंत सहा हप्ते यशस्वी जमा झाले, सातवा झालाय, परंतु काही महिला अजून सातवा मिळाला नाहीये. ठीक आहे, मग चोवीस जानेवारीपासून पहिल्या टप्प्यात सुमारे एक कोटी दहा लाख महिलांना हा खात्यात जमा झाले पंधराशे रुपये. त्याच्यानंतर उर्वरित ज्या कुठल्या पात्र लाभार्थी आहेत त्यांना सव्वीस तारखेपासून ते तीस जानेवारी या कालावधीत त्यांच्या बँक खात्यात, जे तुमचं बँक आधार लिंक आहे त्या बँक खात्यात उर्वरित रक्कम जमा होणार आहे. आज सुद्धा जमा झाली, उद्या शेवटचा दिवस आहे, तीस तारखेला शेवट महिला, कारण एकतीस तारीख आहे परंतु तीस तारीख दिली त्यांनी. अर्ज प्रक्रिया आणि प्रतिसाद या योजनेसाठी एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात आले होते. या कालावधीमध्ये तब्बल दोन कोटी दहा लाख महिलांनी अर्ज सादर केले होते, जे या योजनेच्या व्याप्तीचे एक महत्वाचं आहे. अर्ज प्रक्रियेसाठी शासनाने तुम्हाला जे ऑनलाईन Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in हे जे नवीन पोर्टल बनवलं होतं त्याच्या थ्रू अनेक महिलांनी फॉर्म भरले. नारी शक्ती दूत ॲपच्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा फॉर्म भरले आहेत, परंतु नारी शक्ती दूत ॲप चालत नाहीये. ऑनलाईन वेबसाईट चालू आहे, तुमचं स्टेटस सुद्धा तिथं चेक करू शकता. परंतु झालं काय, दुहेरी लाभासंदर्भात स्पष्टीकरण, समजा संजय गांधी योजना, निराधार योजना किंवा इतर शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांबाबत स्पष्टीकरण देताना मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की एका व्यक्तीला एकाच योजनेचा लाभ घेता येईल. जर एखाद्या महिलेला आधीपासून कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळत असेल तर त्या महिलेला लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज पात्र ठरणार नाही, म्हणजे ते अपात्र ठरतील. फक्त एवढ्याच महिला जर सोडल्या तर उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये उद्या सकाळी तीस तारीख आहे नऊ वाजेपर्यंत उर्वरित राहिलेल्या सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. योजनेचं उद्दिष्ट काय, दूरगामी परिणाम आणि योजनेचं मुख्य उद्दिष्ट महाराष्ट्रातील गरीब, गरजू, निराधार महिलांचं आर्थिक सबलीकरण करणं हे आहे. दरमहा पंधराशे रुपयाची मदत या महिलांना स्वावलंबी बनवण्यास मदत करत आहे. योजनेमुळे महिलांना नियमित उत्पन्नाचा स्रोत मिळाला असून त्यांचं दैनंदिन गरजा भागवण्यासाठी एक तोडमोडकी का असेना परंतु त्या ठिकाणी नक्की मदत मिळत आहे. उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील याची सगळ्यांनी काळजी घ्या.
त्याचसोबत व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, एक लाईक करा आणि त्याचबरोबर तुमच्या सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, थांबते, उद्या पैसे येतील, काळजी करू नका.